रामकृष्ण हरी माऊली, परत एकदा तुमचे संतांचे पाईक या चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आणि आपण आज बघणार आहोत जगद्गुरु संत तुकोबारायांच्या गाथ्यातील एक अतिशय गोड अभंग, ज्या अभंगामध्ये तुकोबाराय आपल्याला आत्मनिर्भरतेचं आणि स्वतंत्रतेचं महत्त्व सांगतायत. तुकोबाराय म्हणतायत, जीवनामध्ये जेव्हा जेव्हा वेळ येईल तेव्हा तेव्हा आपण स्वतःचे निर्णय स्वतः घेतले पाहिजे. आणि असंच स्वतंत्रतेचं आणि आत्मनिर्भरतेचं महत्त्व सांगणारा एक अतिशय गोड अभंग आपण आज या ठिकाणी बघणार आहोत. अभंगाचं नाव आहे बहुतांच्या आम्ही न मिळो मतासी, कोणी कैसी कैसी भावनेच्या. बघा, या ठिकाणी तुकोबारायांनी अतिशय गोड वर्णन केलेलं आहे. तुकोबाराय आपल्याला पटवून देत आहेत की मनुष्याने जीवनामध्ये जीवन जगत असताना स्वतःचे निर्णय स्वतः कसे घेतले पाहिजे किंवा त्याचं महत्त्व सांगणारा हा अभंग आहे. आपण याचा अर्थ, प्रत्येक चरणाचा अर्थ बघूया आणि त्याच सोबत बघूया की जीवन जगत असताना या अभंगाचा आपल्याला कशा प्रकारे उपयोग करता येईल, या अभंगामधून आपण काय शिकलं पाहिजे, तुकोबारायांनी तुम्हा मला कुठल्या प्रकारचा संदेश दिलेला आहे. बघा, पहिल्या चरणामध्ये तुकोबाराय म्हणताय, बहुतांच्या आम्ही न मिळो मतासी, कोणी कैसी कैसी भावनेच्या. काय गोड वर्णन केलेलं आहे तुकोबारायांनी. तुकोबाराय म्हणताय की आम्ही अनेक लोकांच्या मताशी सहमत होत नाही, कारण प्रत्येकाची भावना, प्रत्येकाचा विचार हा वेगळा असू शकतो. आणि जिथे मनुष्य म्हटलं ते तिथे भिन्न भिन्नता आलीच. म्हणजे कोणाला एखादी गोष्ट आवडेल तर एखाद्याला एखादी गोष्ट आवडणार नाही. त्यामुळे तुकोबाराय म्हणताय की आम्ही अनेक लोकांच्या मताशी सहमत होत नाही, कारण आमचं मत वेगळं आहे, त्यांचं मत वेगळं आहे आणि प्रत्येकाचे विचार हे वेगवेगळे आहेत. बघा, तुम्हाला आजच्या युगातलं उदाहरण जर द्यायचं ठरलं तर आज सोशल मीडियावरती व्यक्त होताना तुम्ही बघत असाल की प्रत्येक मनुष्याचं मत हे वेगळं असतं. कोणाला एखादा पक्ष आवडतो, कोणाला एखादा पक्ष आवडत नाही, कोणाला एखादा माणूस आवडतो, कोणाला एखादा माणूस आवडत नाही. आणि ज्याप्रमाणे एखादा ट्रेंड यावा आणि लोक त्या गोष्टीवरती प्रत्येकाचे मत मांडायला सुरुवात करावे, त्याचप्रमाणे इथे तुकोबाराय म्हणताय प्रत्येक व्यक्तीचे विचार वेगळे असतात, प्रत्येक व्यक्तीचे अनुभव वेगळे असतात आणि प्रत्येकाच्या जीवनातील परिस्थिती वेगळी असते. त्यामुळे एखादा म्हटला की बाबा हे क्षेत्र खूप चांगलं आहे, या क्षेत्रामध्ये करिअर कर. किंवा एखादा म्हटला की हा बिझनेस खूप चांगला आहे, हा धंदा खूप चांगला आहे, हा धंदा तू कर. परंतु तुकोबाराय म्हणताय की लोकांच्या मतावरती, लोकांच्या भावनेवरती विश्वास न ठेवता, त्यांच्या मताशी सहमत न होता तुमच्या मनाचा निर्णय घ्या, स्वतःच्या विचारांवरती विश्वास ठेवा आणि स्वतःच्या विचाराने निर्णय घ्या, असं या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. बघा, अजून जर तुम्हाला वेगळ्या प्रकारचं उदाहरण द्यायचं ठरलं तर इथे तुकोबाराय म्हणताय, ज्याप्रमाणे एखाद्या व्यक्तीने व्यवसाय सुरू करावा आणि व्यवसाय सुरू करत असताना त्या व्यक्तीने दुसऱ्यांना विचारावं की बाबा हा व्यवसाय कसा आहे, या व्यवसायामधून मला किती फायदा होईल. तुकोबाराय म्हणताय की तुम्ही मत नक्कीच दुसऱ्याचे जाणून घ्या, परंतु ते म्हटले म्हणूनच त्यांच्या मताशी सहमत न होता काय करा, तुमच्या कल्पनेवरती, तुमच्या विचारावरती, तुमच्या स्वतःवरती विश्वास ठेवा. म्हणजे बघा, काही काही व्यक्ती तुम्हाला व्यवसाय सुरू करताना म्हणतील, अरे हे करू नकोस, हा व्यवसाय सोपा नाहीये, आपल्यासारख्या मनुष्याचं ते काम नाहीये आणि तुला जमेल का? या अशा असंख्य प्रकारच्या विचारांवरती तुकोबाराय भाष्य करतायत की बाबांनो, तुमच्या कल्पनेवरती, तुमच्या विचारांवरती आणि तुमच्या कार्यक्षमतेवरती जर तुमचा विश्वास असेल तर दुसऱ्यांच्या नकारात्मक गोष्टीमुळे थांबू नका. बघा, एखाद्या विद्यार्थ्याने करिअर निवडावं आणि त्याला करिअर निवडताना काही लोकांनी सल्ले द्यावे, बाबा या क्षेत्रात येऊ नको, इकडे कॉम्पिटिशन खूप वाढलेलं आहे, इकडे खूप अवघड झालंय. परंतु तेव्हा इथे तुकोबारायांचा हा संदेश कामाला येतोय. तुकोबाराय म्हणताय, आपले निर्णय स्वतः घ्या, इतरांचे ऐकणे ठीक आहे, परंतु त्यांचा प्रभाव आपल्या जीवनावरती पूर्णपणे होऊ देऊ नका. तुमची स्वतःची विवेकी बुद्धी वापरा आणि आपल्या जीवनामध्ये महत्त्वाच्या वेळी स्वतःचे निर्णय स्वतः घ्यायला ठरवा, स्वतः घ्यायला शिका, असं आपण या पहिल्या ओळीमधून आजच्या जीवनामध्ये शिकू शकतो. पुढे तुकोबाराय म्हणताय, मागील विचार करिता वाया जायल काळ, लटके ते मूळ फजितीचे. बघा काय गोड वर्णन आहे तुकोबारायांचं. तुकोबाराय म्हणताय, विचार करिता वाया जाय काळ, लटके ते मूळ फजितीचे. म्हणजे बघा, आता या ठिकाणी तुकोबारायांनी आपल्याला अतिशय गोड उदाहरण दिलेलं आहे.
अतिशय महत्त्वाचा संदेश दिलेला आहे. तुकोबाराय म्हणताय, नवीन विचार स्वीकारायला घाबरल्यामुळे आपला वेळ वाया जातो आणि आपलीच फजिती होते. म्हणजे बघा, कुठल्या प्रकारची फजिती सांगितलेली तुकोबारायांनी. बघा, जसं समाजामध्ये आपल्या आयुष्यामध्ये ज्याप्रमाणे आपलं वय वाढतं त्याचप्रमाणे जीवन जगत असताना निसर्गामध्ये असेल, माणसामध्ये असेल किंवा वातावरणामध्ये असेल, वेगवेगळ्या प्रकारचे जीवनातील असंख्य बदल होत असतात. जीवनामध्ये नवनवीन गोष्टी येत असतात, नवनवीन गोष्टी, ज्या जुन्या गोष्टी त्या निघून जात असतात. आणि तुकोबाराय या ठिकाणी म्हणताय की नवीन गोष्टी माणसाने शिकायला, नवीन गोष्टी स्वीकारायला शिकलं पाहिजे, नवीन गोष्टी शिकल्या पाहिजे आणि नवीन विचारांना स्वीकारलं पाहिजे. बघा, एखाद्या गोष्टीमध्ये खूप कॉम्पिटिशन वाढले म्हणून तो त्या गोष्टीकडे जायचंच नाही असं तुकोबाराय काय म्हणताय तिथे, असं करू नका. तुकोबाराय म्हणताय ज्याप्रमाणे मनुष्याचं वय वाढतंय त्याप्रमाणे सगळ्या गोष्टीही बदलत असतात, सगळ्या गोष्टीही चेंज होत असतात, परंतु त्यासोबत आपण काय करायला पाहिजे, नवीन गोष्टी वापरायला शिकलं पाहिजे, नवीन गोष्टी स्वीकारायला शिकलं पाहिजे, असं या ठिकाणी तुकोबारायांनी वर्णन केलेलं आहे. बघा, सध्याच्या स्थितीविषयी जर बोलायचं झालं तर तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे बदल होत आहेत. बघा, एकीकडे AI आले, म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ज्याला आपण म्हणतो कृत्रिम तंत्रज्ञान, म्हणजे माणसाची असंख्य कामं एक मशीन करू लागले. माणसासारखा विचारही ते मशीन येणाऱ्या काळामध्ये करू शकतं. त्याच्याकडे काम करण्याची क्षमता जास्त आहे, त्याच्याकडे काम करण्याची अचूकता आहे. म्हणून तुकोबाराय इथे म्हणताय, आता त्या तंत्रज्ञानाला जर आपण स्वीकारलं नाही तर आपण मागे पडले जाऊ ना. तर इथे तुकोबाराय काय म्हणताय, तुकोबाराय म्हणताय जीवनामध्ये येणाऱ्या बदलांना स्वीकार करा, त्याच्यामधून काही गोष्टी शिकायच्या असतात आणि त्या शिकून मनुष्याने आयुष्यामध्ये पुढे पुढे चाललं पाहिजे, असं सांगणारी एक अतिशय गोड ओळ आहे. तर तुकोबाराय म्हणताय की बघा, जेव्हा मोबाईल या जगामध्ये आले, मी तुम्हाला उदाहरण देतोय, जेव्हा मोबाईल या जगामध्ये आले तेव्हा ज्या लोकांनी ते मोबाईल वापरायला शिकले नाही ते अजूनही ते मोबाईलला त्यांना मोबाईल वापरता येत नाही. परंतु ज्यावेळी त्या लोकांनी ते नवीन तंत्रज्ञान स्वीकार केलं आणि त्याला शिकले त्यांना आज कुठल्याही प्रकारचा मोबाईल वापरता येतो किंवा त्यांना त्या नवीन तंत्रज्ञानाची भीती वाटत नाही. त्याचप्रमाणे तुकोबाराय म्हणताय, जीवनामध्ये नवीन गोष्टी शिकायला अडचणी नक्की येतील, परंतु त्या स्वीकार करा, त्या अडचणींवर मात करा आणि नवीन जगाच्या तंत्रज्ञानाला स्वीकार करा, नवीन गोष्टींना आत्मसात करा आणि त्यातून जीवनामध्ये मार्ग काढत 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 पुढे जा. बघा, तुकोबारायांनी इथे सकारात्मक दृष्टिकोन मांडलेला आहे. तुकोबाराय म्हणताय, अपयशाला घाबरून प्रत्येक वेळी नवीन काहीतरी करण्याचा जो तुमचा उद्देश आहे ना, तो उद्देश वाया जाऊ नका. येईल अपयश, एकदा येईल, दोनदा येईल, तीनदा येईल, म्हणून काय अपयशाला घाबरायचं, म्हणून काय मी प्रयत्नच करायचे नाही. तुकोबाराय इथे म्हणतायत, अहो फक्त भीतीमुळे वेळ वाया जातो. जरी तुम्हाला अपयश आलं तरी तुमचा तो वेळ वाया जात नाही, कारण त्या अपयशामधूनही मनुष्य काहीतरी शिकतो आणि आपली मेहनत कधीच वाया जात नाही, असं सांगणारं एक अतिशय गोड चरण म्हणा किंवा ओळ म्हणा या ठिकाणी तुकोबारायांनी लिहिलेली आहे. पुढे तुकोबाराय म्हणताय, तुका म्हणे तुम्ही करा घटापटा, नका जाऊ वाटा अमुचिया. बघा, तुकोबाराय म्हणताय, तुका म्हणे तुम्ही करा घटापटा, नका जाऊ वाटा अमुचिया. म्हणजे इथे तुकाराम महाराज म्हणताय की तुमच्या मनाने मार्ग निवडा, उगाच आम्ही या मार्गावरती चालतोय म्हणून आमच्याकडे येऊ नका. बघा, जगद्गुरु संत तुकोबाराय आपल्याला हे शिकवतायत, तुमच्या मनाने जे पण काय घटापटा करायचं आहे ना तुम्ही करा, आमच्या मार्गावरती येऊ नका. म्हणजे तुकोबाराय असं का म्हणताय? बघा, एखाद्याने एखाद्याचं बघून काहीतरी गोष्ट करावी आणि तो व्यक्ती फक्त बघून आल्यामुळे फसला जावा असं होऊ नये, म्हणून या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय की नका जाऊ वाटा अमुचिया. म्हणजे बघा, तुकोबारायांची नम्रता आणि मोठेपणा हे दर्शवतंय की प्रत्येकासाठी निवडलेला मार्ग हा योग्यच असेल असं नाही. प्रत्येकाने काय करायला पाहिजे? प्रत्येकाने स्वतःचा मार्ग निवडला पाहिजे. ते म्हणता एखाद्याने सांगितलं आणि त्या मनुष्याने मार्ग निवडला, पण तो त्याच्या संदेशानुसार योग्यच असेल असं नाही. कारण ज्याप्रमाणे तुकोबारायांनी पहिल्या ओळीमध्ये सांगितलंय की प्रत्येकाची परिस्थिती वेगळी असते, प्रत्येकाचा जो विचार करण्याची क्षमता असते ती वेगळी असते. म्हणून एकमेकांचं पाहून निर्णय न घेता तुम्ही काय करा, स्वतःचा मार्ग निवडा आणि स्वतःचे निर्णय स्वतः घ्या, स्वतःतला न्यूनगंड काढा आणि नवीन मार्गावरती प्रस्थान व्हा, असे या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. तुकोबारायांनी वेळोवेळी आपल्याला स्वतंत्रतेचा संदेश दिलेला आहे. तुकोबाराय म्हणताय, स्वतः स्वतः गोष्टी करायला शिका. बघा, आपण एखाद्याची बघून फक्त गाडी चालायला बसलो तर आपल्याला गाडी चालता येईल असं लगेच सत्य का नाही? तुकोबाराय म्हणताय तुम्ही गाडी त्याने चालवलेली बघा, परंतु गाडी तुम्हाला चालवायची आहे. त्यामुळे तुम्ही गाडी चालवताना तुम्हाला कशी चालवायची आहे, तिला कशा प्रकारे ऑपरेट करायचं आहे हे तुम्ही ठरवा आणि त्याचे चांगले असोत वा वाईट परिणाम असोत ती स्वीकारण्याची जबाबदारी मात्र तुमची आहे, असे या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. बघा, अतिशय गोड वर्णन तुकोबारायांनी अभंगामधून केलेलं आहे. आजच्या जीवनामध्ये या तुकोबारायांच्या अभंगातून शिकलं तरी काय पाहिजे? तुकोबाराय म्हणताय आत्मविश्वासाने, आत्मनिर्भयतेने आणि आत्मनिर्णयाने जगण्याचा संदेश या ठिकाणी तुकोबारायांनी आपल्याला दिलेला आहे. तुकोबाराय म्हणताय अपयश आलं की उगाच दुसऱ्याच्या गळ्यात त्या अपयशाचं लोडणं अडकू नका, त्याला दोष देऊ नका. तुम्ही काय करा, अपयशाला स्वतः स्वीकारा, कारण तो निर्णय तुमचा होता आणि त्यामुळे जर ते तुम्हाला स्वीकारायचे असेल तर निर्णयही स्वतः घ्या आणि स्वतः घेतलेल्या निर्णयाला जे पण पदरात पडेल, यश असेल अपयश असेल, ते स्वीकार करा आणि पुढे चाला. निर्णय घ्यायला घाबरू नका, कारण का त्याने वेळ वाया जातो. त्याने आपण घाबरल्यामुळे आपल्याला काय करावं काय करू नये हे समजत नाही आणि त्यामध्ये आपला विनाकारण वेळ वाया जातो. तुम्हाला उदाहरण सांगतो, एखाद्या विद्यार्थ्याने एखाद्या क्षेत्रामध्ये केवळ मित्राच्या संदेशाने पाय ठेवावा, प्रवेश करावा आणि त्यावेळी त्याला समजावं की हे क्षेत्र मला जमत नाहीये, या क्षेत्रामध्ये माझ्यामध्ये जी क्षमता आहे ती क्षमता कमी पडते आणि मग त्याने म्हणावं, त्याने सांगितलं म्हणूनच मी या क्षेत्रात आलो, मला करायचं नव्हतं हे. म्हणजे तुकोबाराय म्हणताय दुसऱ्याच्या डोक्यावरती खापर फोडण्यापेक्षा तुम्ही काय करा, तुम्ही स्वतःचे निर्णय स्वतः घ्या. चुकलात तरी त्या अपयशाला स्वीकार करा आणि पुढे पुढे चालत राहा, असं सांगणारा एक अतिशय गोड अभंग आज आपण या ठिकाणी पाहिलाय. तुकोबाराय म्हणताय अजून एक महत्वाचा संदेश. तुकोबाराय म्हणताय की नवीन बदलांना घाबरू नका, कारण नवीन बदलच आपल्याला आयुष्यात पुढे घेऊन जात आहेत. बघा, आपण एखादी गोष्ट शिकलोच नाही, एखाद्या शेतकऱ्याने आधुनिक शेतीकडे जर पाहिलंच नाही, आपण तेच पहिलंच जे वडिलोपार्जित पुढे आलंय ते जर करत राहिलो करत राहिलो तर नवीन गोष्टींचा शोध कधी लागायचा, नवीन गोष्टींचा अनुभव कधी यायचा?
ज्याप्रमाणे एखाद्या शास्त्रज्ञाने असंख्य वर्ष संशोधन करावं, नवनवीन गोष्टीला स्वीकार करावं आणि त्यातून काहीतरी विश्व उभारावं, त्याप्रमाणे तुकोबाराय म्हणताय त्या नवीन गोष्टींचा स्वीकार करा, कारण त्या नवीन गोष्टीच तुम्हाला काहीतरी शिकवून जातील, नवीन गोष्टीच तुम्हाला पुढे घेऊन जातील. काय होईल, एक वर्ष अपयश येईल. उदाहरण सांगतो, एखाद्या शेतकऱ्याने शेतामध्ये पेरूचा बाग लावला आणि त्यांच्या गावाकडे, त्यांच्या त्या भागामध्ये कुणीही पहिले कधी पेरूची शेती केली नसेल, त्याने नवीनच लावली, परंतु तो निर्णय मात्र त्याचा होता. आणि ती पेरूची शेती समजा चांगली आलीच नाही, ती वाया गेली, परंतु तेव्हाही तुकोबाराय म्हणताय तो निर्णय स्वतः घेतल्यामुळे तो मनुष्य दुसऱ्याला दोष देणार नाही आणि त्याच्यातून त्याला एवढं तरी समजून येईल की आपली जी शेती आहे ती शेती त्या जांबाच्या, त्या पेरूच्या शेतासाठी चांगली नाहीये, त्या पेरूच्या बागासाठी चांगली नाहीये. आणि त्याला एक तरी सल्ला भेटेल की आपल्या तिकडचं जे वातावरण आहे ती त्या गोष्टीसाठी पुरेसं नाहीये, पूरक नाहीये. आणि त्यातून एक अनुभव येईल, त्याला स्वीकार करा आणि पुढे चाला, असं या ठिकाणी तुकोबारायांनी आपल्याला संदेश दिलेला आहे. बघा, तुकोबारायांनी परत एक महत्त्वाचा संदेश या अभंगातून दिला आहे. तुकोबाराय म्हणताय शेवटी आपलं जीवन हे आपलं असतंय आणि आपल्या आयुष्यात येणाऱ्या गोष्टी ही आपल्या असतायत. म्हणजे बघा, तुम्ही जर पाण्यात पडलात तर तुम्हाला वाचवायला दुसरं कोणी येईल का? नाही. तुकोबाराय म्हणतायत तुम्हाला त्या पाण्यामध्ये स्वतःलाच हातपाय मारावे लागतील, तुम्हाला ओरडावं लागल, वाचवा वाचवा. तेव्हा जर कोणी तुमच्या मदतीला आलं तर येईल, नाहीतर तुम्हालाच हातपाय मारून त्या पाण्याच्या बाहेर यावं लागेल. तसं तुमच्या जीवनामध्ये येणाऱ्या बदलाला स्वीकार करा, येणाऱ्या परिस्थितीला स्वीकार करा आणि शेवटी जीवन आपलंय तर सुखदुःखही आपलेच आहेत, येणारे संकटही आपलेच आहेत. जर संकटे आपले असतील, सुखदुःख आपलं असेल, तर मग आपण निर्णय घेताना लोकांच्या मनावरती, लोकांच्या मताशी सहमत होऊन का घ्यायचा? इथे तुकोबारायांनी प्रश्नचिन्ह उभं केलंय. आणि तुकोबाराय म्हणताय त्यामुळे स्वतःचे निर्णय जे असतील ना ते स्वतः घ्यायला शिका आणि जीवनामध्ये पुढे जा, असं सांगणारा एक अतिशय गोड अभंग आज पाहिलेला आहे. तुकोबारायांच्या अभंगातून प्रत्येक चरणामध्ये तुकोबारायांनी आपल्याला हेच शिकवलंय, परत परत हेच पटवून दिलंय की स्वतःचे निर्णय हे स्वतःच घ्या, दुसऱ्यांच्या मतावरती अवलंबून राहू नका. ही प्रेरणा आपल्याला या ठिकाणी तुकोबारायांनी दिलेली.
बघा, मला जेवढा या अभंगाचा मांडता येईल, माझ्या बुद्धीला जिथपर्यंत विचार करता येईल त्याप्रमाणे मी या अभंगाचा अर्थ मांडलेला आहे मायबाप. बघा, तुकोबारायांचे अभंग म्हणजे एक ज्ञानाचा अखंड असा साठा आहे, अखंड असा वाहणारा झरा आहे. त्यातून तुम्ही कितीही पाणी काढलं तरी त्याचं पाणी मात्र कमी होणार नाही. त्याच्यातून ज्याप्रमाणे आपण म्हणतो की मनुष्य जीवनात कितीही शिकला तरी त्याने जे आत्मसात केलेलं ज्ञान आहे ते परिपूर्ण नसतं. त्याचप्रमाणे तुकोबारायांच्या अभंगामध्ये एवढा मोठा अर्थ भरलेला आहे, एवढा मोठा गहन असं ज्ञान भरलेलं आहे की जे मी तुम्हाला कितीही सांगितलं किंवा याच्यावरती कितीही मोठा महान साधू जरी आणला तरी पूर्णपणे या अभंगाचा अर्थ लावू शकत नाही. त्यामुळे जर माझा एखादा शब्द बोलताना चुकला असेल तर मला क्षमा करा. बघा, प्रत्येकजण प्रत्येकाच्या बुद्धीने या अभंगाचा अर्थ मांडण्याचा प्रयत्न करतो, त्याचप्रमाणे मी माझ्या बुद्धीने या अभंगाचा अर्थ मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुकोबाराय ज्याप्रमाणे कृपा करतील त्याप्रमाणे मी तुमच्यासमोर बोललेलो आहे. जर बोलताना एखादा शब्द परत एकदा तुमची माफी मागतो, जर हुकला असेल, चुकला असेल तर तुमच्या चरणावरती डोकं टेकून माफी मागतो. जाताना माझ्या तुकोबारायांच्या चरणी नतमस्तक होतो, तुम्हा सर्वांच्या चरणी दंडवत करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी माऊली.